नमस्कार, ARK@Foodies to use own टाईममध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचे भरीत. तर चला करूया सुरुवात मस्त अशा वांग्याच्या भरताला. वांग्याच्या भरताला आवश्यक आहे ती वांगी. तर अशा प्रकारे मी दोन अशी मस्त मोठी वांगी घेतलेली आहेत आणि दुसरे काय साहित्य घेतले आहेत तर चला बघूया. तर ही वांगी मी तुम्हाला डायरेक्ट भाजतानाच दाखवत आहे. तर त्यामध्ये साहित्य काय घेतलं आहे तर बघूया. टोमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची याला आपण सगळ्यांना भाजून घेणार आहे छान खरपूस असा. तर चला बघूया. अशा प्रकारे आपण याला भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला साफ करायचं आहे, म्हणजे याच्यावरची जी जळकी टरफल आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर याला मी डायरेक्ट तुम्हाला सगळं क्लीन केल्याच्या नंतरच दाखवत आहे. तर चला बघूया समोर. सगळं साहित्य मी साफ करून कट करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजेच हाताने किंवा तुम्ही चम्मचने सुद्धा मॅश करू शकता. मध्ये चवीनुसार मीठ घालून मॅश करून घेतलेलं आहे आणि आता यासाठी आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर चला बघूया. तर इथे आपण एका पॅनमध्ये सरसोचं तेल घेतलेलं आहे, म्हणजेच मोहरीचं तेल घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. हो, पण तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे, जेणेकरून मोहरी तडतड उडाली पाहिजे. तर चला बघूया समोर. घालायचे त्यामध्ये ही आवडीनुसार कढीपत्ता यामध्ये तुम्ही घालू शकता. तर चला बघूया समोर. गरम गरम तडका यामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि नंतर काय करायचं आहे, जेणेकरून आपलं हे भरीत एकदम टेस्टी आणि एकदम युनिक वाटणार आहे. तर चला बघूया समोर. आपल्या भरताला टेस्ट येण्यासाठी इथे आपल्याला कोळसा घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित लाल होतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर चला बघूया. आपल्याला हे भरीत घेऊन यामध्ये आपल्याला भाजलेला कोळसा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या भरताची टेस्ट आणखी वाढेल. तर चला बघूया. आपल्याला या गरम गरम कोळशावर थोडंसं सरसोचं तेल ओतायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये व्यवस्थित धूर निघेल. आणि जेव्हा हा धूर निघायला लागला की आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी, जेणेकरून त्याची स्मेल आपल्या सगळ्या भरताला लागेल.
तुम्ही बघू शकता किती छान धूर येत आहे आणि हे भरीत खाण्यासाठी एकदम टेस्टी लागते आणि तुम्ही हे जर खाल्लं तर तुम्ही याची चव अजिबात विसरणार नाही आणि परत परत तुम्हाला हे भरीत बनवून खावंसं वाटेल. हे तर माझ्या आवडीचं आहे. तुम्ही बनवा आणि मला सांगा हे कसं वाटलं. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि हो, बाजरीच्या भाकरीसोबत खायचं बरं का. तर चला बनवून बघा हे भरीत आणि मला सांगा ते कमेंट करून कसं झालं ते. धन्यवाद.